आठवड्याचे 30 किती होणार? 30 प्रश्न. आणि 30 प्रश्न ते विचारणार दर शनिवारी, बरोबर आहे? आता ठीक आहे, आपण माझा एक रिहर्सल म्हणून घेऊ लागलो. आता कंटिन्यू लगातार तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिली की तुम्हाला कॉईन देणार मी 10चा, बरोबर आहे?
दाखवा मला इकडे.
पहिला प्रश्न विचारतो मी. महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर कोणते?
मुंबई. चुकलं.
महाराष्ट्रातील 52 दरवाजेचे शहर कोणते? Very good. लेणीमध्ये कोणते मंदिर आहे? वेरूळ लेणीमध्ये कोणते?
शेकरू.
शेकरू, अगदी बरोबर. हा, तुला दुसरा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? कोणत्या शहराला आनंदी शहर म्हणतात? अगदी बरोबर आहे. पहिला प्रश्न उत्तर बरोबर. आणखी दोन प्रश्नाचं उत्तर तुला बरोबर द्यायचं, तुला हे 10 रुपये देणार भेट. मानवी शरीराच्या मेंदूचे वजन किती? अगदी बरोबर आहे. दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिली. आता तिसरा प्रश्न आहे तुझ्यासाठी. मिताली राज ही खेळाडू आहे, ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
क्रिकेट.
अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा तिच्यासाठी एकदा. तिन्ही प्रश्नांचे बरोबर उत्तर दिलेली आहे. तीन नाणं आपण सरांच्या हस्ते देऊया.
द्या, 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 द्या.
हा, ठीक आहे. टाळ्या वाजवा त्यासाठी.
टाळ्या वाजवा. इकडे, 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 इकडे बघा, इकडे बघा.
अरे, असं पकड ना.
दिसलं पाहिजे ना, दिसलं पाहिजे. ओके.
टाळ्या वाजवा आणखी त्यासाठी.